नमस्कार, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी, TAT exam result 2025 टीएआयटी परीक्षेचा निकाल आज लागला आहे आणि परंतु या विद्यार्थ्यांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीचा निकाल आज सोमवारी दिनांक 18 तारखेला लागलेला आहे. त्यामध्ये बीएड तसेच डीएडच्या 6319 विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी दिलेली आहे. ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षक भरतीसाठी आवश्यक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी परीक्षेमध्ये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधी सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आले होते. परीक्षेस एकूण 2,28,808 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेला एकूण 2,11,308 प्रविष्ट झाले होते. यापैकी बीएड परीक्षेचे 15,756 आणि डीएलएड परीक्षेचे 1342 असे एकूण 17,098 उमेदवारांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरलेले होते. दिनांक 14 ऑगस्ट अखेर बीएड परीक्षेचे 9,952 व डीएलएड परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 उमेदवारांनी राज्य परीक्षा परिषदेला माहिती दिली. त्याचा निकाल प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परंतु ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक राज्य परीक्षा परिषदेला अद्यापपर्यंत सादर केले नाही, अशा बीएड परीक्षेचे 5804 व डीएलएड परीक्षेचे 515 अशा एकूण 6319 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येईल. तरी ज्या उमेदवारांनी अद्यापपर्यंत परीक्षा परिषदेच्या लिंकमध्ये दिलेले मुदतीत सादर केलेले नाही, अशा उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे माहिती सादर न केल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. त्यानंतर याबाबत आलेला कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नसल्याचे राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.